छमन चांदसाब पठाण, राहणार नायगाव, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. मी ऑपरेशनसाठी ममता हॉस्पिटलमध्ये गेलो. मी लेझर ऑपरेशनसाठी त्यांच्यापाशी गेलो. लेझर ऑपरेशन करतो म्हणले. मी 30 तारखेला ॲडमिट झालो. माझं लेझर ऑपरेशन करण्याऐवजी माझं किडनी काढण्यात आलेली आहे.
कोण काढलं किडनी? कुठल्या हॉस्पिटलला काढली?
मला हां, ममता हॉस्पिटलमध्ये माझी किडनी काढलेली आहे. मला न्याय मिळावा आणि माझी माझी किडनी मला परत मिळावी, माझी एवढी अपेक्षा आहे.
डॉक्टर पत्रकार परिषद घेतलात, काय कारण आहे?
हे पीडित आहेत, आता जे आपणाला बोलले ते पीडितने जे सांगितल्याप्रमाणे मला मुतखड्याचा आजार होता आणि मी मुतखड्याचं ऑपरेशन करण्यासाठी डॉक्टरकडे गेलो होतो, तर डॉक्टरनं माझी किडनी काढून घेतली असा प्रकार त्यांनी मला काल सांगितला. सांगितल्याच्या नंतर ते दवाखान्यातले जे त्यांचे डॉक्युमेंट आहेत ते सगळे आम्ही चेक केले, तर त्याच्यावर म्हणजे पूर्वी किडनी असलेले डॉक्युमेंट आहेत आणि नंतर किडनी नसलेले डॉक्युमेंट आहेत. हे पाहिल्याच्या नंतर आज हे सर्व समाज माध्यमाला कळावं म्हणून आम्ही प्रेस घेऊन ठेवलेली आहे आणि या प्रेसच्या माध्यमातून आपणा सर्वांना सांगू इच्छितो की हा जो प्रकार आहे खूप निंदनीय प्रकार आहे. माणुसकीला काळिंबा भासणारी घटना घडलेली आहे लातूरमध्ये. जर खरी असं ही जी घटना घडलेली आहे ही घटना देशाचे पंतप्रधान त्यांच्यासोबत आम्ही मेलच्या माध्यमातून पाठवणार आहोत. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्याकडे, आरोग्यमंत्र्याकडे ही सर्व या घटनेचा जो घटनाक्रम घडलेला आहे ते सर्व आम्ही निवेदनाच्या माध्यमातून पाठवणार आहोत आणि या माणसाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या पीडित व्यक्तीसोबत आम्ही असणार आहोत.
तुम्ही 100च्या बॉन्डवर काहीतरी लिहून घेतलेलं आहे, काय नेमकं?
हो, यांनी जे आमच्याकडे जे मागणी म्हणजे आम्हाला अन्याय झालेला आहे, अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण आम्हाला मदत करण्यात यावी, माघार, मग आम्ही त्यांना सांगितलं वा ह्या प्रकरणात तुम्ही माघार घेचाल, आम्ही विनाकारण करायचं एखाद्या डॉक्टरचं किंवा नाव समजा त्यांनी की कृत्य झालंच नसेल तर त्यांच्यासुद्धा अन्याय होऊ नये, तुमची जर खरी असेल तर जी त्यांचं म्हणणं आहे ती बॉन्डवर आम्ही त्यांच्याकडून घेतलेलं आहे की आम्ही
कोणत्या डॉक्टरने केलेलं आहे आणि त्याच्या विरोधात काय गुन्हा दाखल वगैरे करणार तुम्ही?
त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ममता हॉस्पिटलमधले विश्वास कुलकर्णी
त्याच्यावरती गुन्हा दाखल किंवा काय आक्षेप वगैरे घेणार का किडनी?
आता त्यांनी अर्ज दिलेला आहे पोलीस प्रशासनाला, जे प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून जे गुन्हा दाखल होईल किंवा जी प्रक्रिया होईल ते समोर येईल.
पोलीस सहकार्य करतात का त्यांनी तक्रार दिली?
आता पोलीस स्टेशनला त्यांनी अर्ज दिलेला आहे, ती तारीख आहे, त्याच्यावर अजून काहीच झाले नाही. याच्यात जिल्हा चिकित्सकांनी एक समिती गठन करून याच्यावर अहवाल सादर करून मग नंतर गुन्हा दाखल होतो, अशी प्रोसिजर आहे.
नमस्कार, मी डॉक्टर विश्वास कुलकर्णी. मी मूत्ररोग तज्ज्ञ म्हणून ममता हॉस्पिटलमध्ये काम करतो. आज सकाळी माझा एका जुना पेशंट चमन पठाण यांनी एक पत्रकार परिषद घेऊन माझ्यावर धादांत खोटे आरोप केले. त्याच्याबद्दल मी तुम्हाला 2 मिनटं बोलू इच्छितो. ह्या पेशंटला किडनीमध्ये मोठा खडा होता, उजव्या किडनीमध्ये मोठा खडा होता. ती किडनी निकामी झाली होती. त्याच्या योग्य त्या सर्व तपासण्या करून त्याला नातेवाईकांना कल्पना देऊन आणि त्याचे वेगळ्या परवानग्या, ज्याला कन्सेंट म्हणतात, तर त्याची वेगळी स्पेशल कन्सेंट घेऊन आम्ही ऑपरेशन केलं होतं. ऑपरेशन केल्याच्या नंतर काढलेली किडनी तपासणीला पाठवली होती. त्या तपासणीचा रिपोर्टही आमच्याकडे अवेलेबल आहे की ती किडनी निकामी झालेली आहे म्हणून. एवढं सगळं असताना पेशंटनी हेकेखोरपणे आमच्यावर तक्रार केली. पोलीस तक्रारीच्या नंतर हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या मेडिकल बोर्डकडे पण ही केस गेली. तिथे पण त्यांनी ह्याच्यामध्ये कुठलंही खोटेपणा नाही आहे आणि योग्य प्रोसिजर फॉलो केली आहे असा त्यांनी निर्णय दिला आणि तो निर्णय पण शिवाजीनगर पोलीस चौकीमध्ये त्यांच्या फाईलमध्ये आहे. ह्या सर्व झाल्याच्या नंतर सुद्धा पेशंटनी वारंवार आमच्यावर आरोप करणे, खोट्या पत्रकार परिषद घेऊन आमची बदनामी करणे असं चालू केलं आहे. त्यामुळे मी ह्या पेशंटवर आणि त्याला साथ देणाऱ्या लोकांवर बदनामीचा खटला दाखल करत आहे.